नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत देहूगावमध्ये. तर मित्रांनो तुकाराम महाराज बीज आहे आज. देहूगावमध्ये प्रचंड गर्दी आहे मित्रांनो आज. आणि जे झाड असते नांदुरकीचं झाड, ते हालत असते मित्रांनो, ते आपण बघणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि प्रथम तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा तुकाराम महाराज बीजच्या निमित्ताने. तर मित्रांनो हा व्हिडिओ एकदम इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी, हा व्हिडिओ बघा आणि नक्की शेअर करा. तर मित्रांनो या व्हिडिओला सुरुवात करतो. बोला श्री संत तुकाराम महाराज की जय. आपण आलो आहे देहूगावमध्ये. तर मित्रांनो आज श्री संत तुकाराम महाराज बीज आहे, या निमित्ताने संपूर्ण भाविक महाराष्ट्रामधून आले आहेत दर्शन करण्यासाठी. तर बघू शकता भरपूर गर्दी आहे देहूगावमध्ये. तर अजून 12 वाजाचे टाईम आहे मित्रांनो. 12 वाजता आपण कंप्लीट नांदुरकीच्या झाडाखाली जाणार आहे आणि प्रचंड तिथं गर्दी राहणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे. तर प्रथम आपण आता देहूगावमध्ये जाऊ आणि तिथं बघू कशा प्रकारे व्यवस्था केली आहे. आणि तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओमध्ये कशी गर्दी आहे तर फुलपैकी. तर आपल्यासोबत आज बालूभाई आहेत. तर भरपूर गर्दी आहे देहूगावमध्ये. तर यायचं असेल तर तुम्ही दर्शनाला येऊ शकता. आणि पर्याय तुम्हाला PMTचा आहे, रिक्षा पण आहे येण्यासाठी, तर गाड्याची सुविधा आहे तुम्हाला देहूगावात येण्यासाठी भरपूर. आणि भरपूर भाविक आले आहेत तिथं दर्शन करण्यासाठी मित्रांनो देहूगावमध्ये. तर बघू शकता कशा प्रकारे एकदम गर्दी आहे देहूगावमध्ये. तर पाण्याची बी सुविधा आहे पिण्यासाठी. तर आपण अजून पुढं बघू काय काय आहे मित्रांनो, ते तुम्हाला दाखवणार आहे आणि सांगणार आहे न्यूज. तर इथं एक बघू शकता काहीतरी कार्यक्रम चालू आहे. काय कार्यक्रम चालू आहे इथे? हां, अंध अपंग आहेत मित्रांनो, संगीत चालू आहे त्यांचं श्री संत तुकाराम महाराज यांच्यावर आधारित गाण्यावर. तर बघू शकता प्रचंड ही गर्दी अशी. आणि आला आहे मेन प्रवेशद्वार श्री संत तुकाराम महाराज देहूगाव. तर भंडारा डोंगरावरती मित्रांनो सप्ताह चालू आहे. सप्त्याचा शेवट उद्या दिवस आहे. तर दुकाने पण भरपूर आले आहेत आपल्या देहूगावमध्ये मित्रांनो, भरपूर गर्दी आहे देहूगावमध्ये. तर आपण दर्शनासाठी आलो मित्रांनो. आणि आज तुकाराम महाराज बीज आहे मित्रांनो. तर दरवर्षी आपण येत असतो तुकाराम महाराज बीजच्या निमित्ताने देहूगावमध्ये दर्शन करण्यासाठी. तर यावर्षी पण आलो आहे. आणि कंप्लीट मित्रांनो आपण 12 वाजता जाणार आहे. नांदुरकीचं जे झाड आहे तुकाराम महाराज जिथून वैकुंठवासी झाले होते त्या झाडाखाली आपण जाणार आहे आणि बघणार आहे मित्रांनो कशा प्रकारे गर्दी होते. तर प्रथमच आपण बघत आहोत देहूगावमध्ये. तर भरपूर फुल गर्दी आहे मित्रांनो, तुम्ही बी येऊ शकता आणि दर्शनाचा लाभ घेऊ शकता देहूगावमध्ये. तर बघू शकता कसे भाविक आला आहे दर्शनासाठी. संपूर्ण आता दुकाने आले आहेत देहूगावमध्ये आणि एकदम चांगल्या प्रकारे सुविधा केली आहे देहूगावमध्ये, बघू शकता. तर अशा प्रकारे लोक आहेत दर्शनासाठी येत आहेत.
तर बघू शकता मित्रांनो इथं गाय पण आहे. अरे गाय बघ ना, गायला मित्रांनो दोन तोंड आहेत, बघू शकता कशा प्रकारे दोन तोंड आहेत. बघू शकता कशा प्रकारे दोन तोंड आहेत मित्रांनो गायला. तर अशा प्रकारे माझा बघू शकता दोन तोंड आहेत मित्रांनो गायला आणि एकदम देवाचे बघू शकता एकदम चांगल्या प्रकारे. तर मित्रांनो हे तुकाराम महाराजांच्या पादुका आहेत, बघू शकता कशा प्रकारे पादुका ठेवल्या आहेत इथं दर्शनासाठी आणि तुम्ही दर्शन घेऊ शकता इथून पादुकाचं, बघू शकता.
चल इथूनच घेतो दर्शन.
तर इथं गंध लावतोय आपण. तर देवाला आल्यावर गंध लावावेच लागते असा एक मान आहे. तर इथं गंध लावणं चालू आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे गंध लावणार आहेत आपल्या इथं हे काका इथं गंध लावणार आहे.
युट्यूबवर आहे बघा, फेमस
तर दरवर्षी हे यात्रेमध्ये येत असतील गंध लावायला, असं मी एवढं माहीत नाही पण येत असेल गंध लावण्यासाठी. तर बघू शकता गंध लावत आहेत, एकदम चांगल्या प्रकारे गंध लावत आहेत. तर नाही ना बंद नाही करत, चला टोपी काढा.
मी चले बंद करते लवकर चल. टोपी काढ ना ती,
हा रामकृष्ण हरी.
आण माझ्या डोक्याला टोपी. अरे केस
केसावरती कर की तू कशासाठी, तुला कशासाठी आणलंय?
मोबाईल ठेव खाली.
बंद करतात काय बाळा ते? अरे रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
दे पैसे दे त्यांना.
तर या प्रकारे आपण गंध लावला आहे, बघू शकता मित्रांनो. झालं का? चलो. तर मित्रांनो बंद होणार आहे म्हणतात, तर आपल्याला बंद व्हायच्या अगोदर जावे लागेल तिथं, नाहीतर आपल्याला एंट्री भेटणार नाही. कारण आता आपण टाइम काढून आलोय आणि आपल्या पाहायला भेटलं नाही तर मग एक विशेष वाटेल काहीतरी आपल्या मनाला, कारण आपण भरपूर दिवस झालं बघितलं नाही. तर पुण्यामध्ये राहून आपण कधी बघितलं नाही, तर फर्स्ट टाइम बघत आहे की कशा प्रकारे ते नांदुरीचं झाड हलते ते आपल्याला प्रत्यक्ष बघायचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर एक <laughs> तर भरपूर दिवस झाले आता आपण आलो आहे देवगावमध्ये आणि तुकाराम महाराज बीज असल्यामुळे आपण दर्शनासाठी पण आलो आहे आणि जे नांदुरीचं झाड आहे ते कसं हलते ते पण आपण बघणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर साक्षात श्री संत तुकाराम महाराज येत असतात तिथं, ज्याच्या नशिबात असेल त्यांना ते झाड दिसायला हलताना. तर ते आता माझ्या नशिबात आहे का नाही ते मलाही माहीत नाही, पण आपण बघायचं आहे कसं हलते.
तुझ्या नशिबात नाही का?
तर बघू शकता इंद्रायणी नदीमध्ये मित्रांनो स्नान करत आहेत भाविक आणि भरपूर भाविक आले आहे महाराष्ट्रामधनं. परत इंद्रायणीच्या काठी आंघोळी चालू आहेत आणि संपूर्ण असं इथं आंघोळ करून मित्रांनो देवाचं दर्शन घेत आहेत. श्री संत तुकाराम महाराज यांचं दर्शन घेत आहे आणि प्रचंड भाविक आले इथं. बघू शकता हे इंद्रायणी घाट आहे. तर इंद्रायणी घाटाच्या स्नान करत आहे मित्रांनो इंद्रायणी नदीमध्ये आणि संपूर्ण असं इथं स्नान चालू आहे लोकांचं आणि संपूर्ण भाविक इथं स्नान करत आहेत. बघू शकता नदीच्या काठी. तर अशा प्रकारे मित्रांनो इथं संपूर्ण भाविक आंघोळ करत आहे, बघू शकता नदीमध्ये. आणि नदी एकदम आता स्वच्छता केली आहे, बघू शकता पाणी पण एकदम चांगल्या प्रकारे पाणी दिसत आहे मित्रांनो. आणि संपूर्ण भाविक आले महाराष्ट्रामधून दर्शन करण्यासाठी, बघू शकता तुम्ही. तर आता 12 वाजण्याचा टाइम आहे मित्रांनो, 12 वाजता कंप्लीट ते झाड हलणार मित्रांनो आणि ज्याच्या नशिबात असेल त्यांना ते झाड दिसेल मित्रांनो हलताना. तर बघू शकता कशा प्रकारे भाविक आले दर्शन करण्यासाठी. किती वाजले? 12 आता 11 वाजले, 11 वाजले. तर बघू शकता मित्रांनो हे नांदुरकीचं झाड आहे आणि 12 वाजायला टाइम आहे. 12 वाजता कंप्लीट आपण बघणार आहे झाड कशा प्रकारे हलणार आहे ते संपूर्ण तुम्हाला दाखवणार आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर प्रचंड लोक असे नाही नाही
आलू लागल्यावर मग काढा. हा खरं आहे ना.
अहो ते काढतोय, मला दुसरं पण बोलायचंय.
बरोबर. युट्यूबर आहे बाबा, युट्यूबर.
प्रचंड गर्दी आहे मित्रांनो इथं बघू शकता. झाड जे हलते ते बघण्यासाठी संपूर्ण इथं भाविक आला आहे, बघू शकता किती मोठे आहे. तर आपण सध्या नदीच्या काठी, इंद्रायणीच्या नदीच्या काठी आहे आणि संपूर्ण पब्लिकचं लक्ष आहे मित्रांनो नांदुरकीच्या झाडाकडं. तर अजून टाइम आहे 12 वाजण्यासाठी आणि आपण 12 जसे वाजतील तसं तुम्हाला आपण दाखवणार आहे आपला युट्यूब चॅनलमध्ये. प्रथम तुम्ही बघू शकता ही इंद्रायणी नदी आहे आणि इंद्रायणी नदीच्या काठी काही स्नान पण चालू आहे आणि भाविक पण बसेल आहेत. तर आता 12 वाजायला अजून आता 11:15 वाजले आहेत, तरी अर्धा तास टाइम आहे मित्रांनो आणि ते तुम्हाला मी प्रत्यक्ष दाखवणार आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता संपूर्ण आपल्या महाराष्ट्रामधून भाविक आला आहे दर्शनासाठी. तर सगळ्यांची नजर तिकडंच आहे मित्रांनो झाडाकडं आणि थोड्याच वेळानं आता म्हणजे अर्ध्या तासात संपूर्ण तुम्हाला दिसेल काय आहे तर आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आणि फर्स्ट टाइम आपण पण आलो आहे मित्रांनो आणि उभं राहायला पण जागा नाही, एवढी मोठी गर्दी आहे. तर ते जे झेंडा आहे झाडावरती लावेल ते झाड आहे मित्रांनो आणि ते तुम्हाला मी दाखवणार आहे कशा प्रकारे हलणार आहे ते आम्ही बघणार आहे. फर्स्ट टाइम सगळेच बघणार आहे. तर बघू शकता तुम्ही.
तर बघू शकता मित्रांनो, नदीच्या पलीकडल्या साईडनं भाविक बसेल आहे. 12 वाजता ते झाड हलणार आहे नांदुर्कीचं. तर बघू शकता प्रथम कशा प्रकारे पूर्ण संपूर्ण लोक बसेल आहेत आणि थोड्याच वेळानं ते झाड हलल आणि ते. तर बघू शकता मित्रांनो, झाड असं नॉर्मल हलल्यासारखं दिसतंय. तर या प्रकारे 12 वाजले आणि संपूर्ण हार फुलं गेलं फेकत आहे मित्रांनो झाडावरती, नांदुरकीच्या झाडावरती बघू शकता. असे संपूर्ण झाड मित्रांनो असं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये बघू शकतो मी. थोडंफार असं नॉर्मल असं हलल्यासारखं दिसत आहे आणि पानं पण असे वरती होत आहे आणि संपूर्ण भाविकांचं नजर संपूर्ण झाडाकडे आहे. संपूर्ण झाड बघू शकता प्रकारे एकदम जे फांदी आहे छोटी हालत आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो हे नांदुरकीचं झाड हालते बघू शकता तुम्ही. आपल्या युट्यूब चॅनलमध्ये फर्स्ट टाइम तुम्ही बघत आहात. तर थोडंफार असं हलल्यासारखं दिसत आहे मित्रांनो. आणि दरवर्षी
त्याला ब्लॉक काढला का? हा, ते आता हलायला लागले बघ. ते अलीकडे पिंपळ झाड पण हालायला लागलंय रे. अलीकडं ते अलीकडचं. हा.
आता हला लागलं ना, आता हला लागलं बघ.
हा 12 चालतंय ना.
ती फांदी बघ कशी हालते खालची, ती जास्त हाला लागली बघ.
हा
हा आहे ना.
हा.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी हे CHATARKAR NANDU या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच संपवतो मित्रांनो. चला तर.